नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. महिला किसान दिनानिमित्त कृषी महाविद्यालय या ठिकाणी माननीय कृषी मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झाले उद्घाटन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतून राज्यस्तरीय महिला दिन किसान दिन कृषी महाविद्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माननीय कृषी मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन केले. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आले. कृषी शेती काम करणाऱ्या महिलांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कृषी आपण या विषयांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या तालुक्यातील महिला शेतकरी व अन्य शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावे म्हणून विविध कार्यक्रमांचे शेती शाळा, प्रशिक्षण कार्यशाळा, प्रक्षेत्र भेट, प्रक्रिया उद्योगास भेट आदींचे आयोजन करण्यात आले. नाशिक नगर, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अमरावती, ठाणे असे विविध जिल्ह्यातून महिलांनी ऑनलाईनद्वारे कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधून अडीअडचणी व कामे केली याची चर्चा केली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कृषी मंत्री दादा भुसे, कृषी अधिकारी मनपा महापौर प्रदीप करपे, मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काळातही आम्ही ऑनलाईन ऑर्डर्स घेतल्या आणि त्या लोकांनी लोकांनी आमच्यापर्यंत त्या ऑर्डर्स घेतलेल्या आहेत. आणि आता नाचणी, उडीद.
काही काही अधिकारी आपण याच्यासाठी नेमलेले आहेत, त्यांचं प्रशिक्षण देण्याचं काम आता चालू आहे. मला वाटतं की दीपावलीच्या आसपास ते प्रत्यक्ष तुम्हाला मदत करायला सुरू करतील आणि ठाणे जिल्हा, मुंबई, नाशिक असेल किंवा जिल्ह्याची जेवढी आपली शहरं आहेत त्या शहरांमध्ये ही सगळी विक्रीची व्यवस्था, तुमचा माल थेट ग्राहकापर्यंत कसं पोहोचवता येईल त्यासाठी ते काम.
या महिलांना या ठिकाणी बोलवलं गेलं आणि दादासाहेबांनी येऊन आमचा गौरव केला. अजून आम्हाला काय पाहिजे? आमची महिला खूप हळवी असते, तिचा कोणी थोडा जरी सत्कार केला तर तिला खूप आनंद होतो, कारण आमची महिला सतत शेतीच्या कामामध्ये, घराच्या कामात तिच्याकडे सत्कार करण्याची वेळच नसते. फक्त ही संधी आमच्या दादासाहेबांनी आणि कृषी खात्याने आम्हाला मिळवून दिली, त्याबद्दल आमच्या महिलांकडनं मी सगळ्यांचे आधी आभार मानते आणि आमचा सत्कार आम्ही स्वीकारलेला आहे असे मी जाहीर करतो.
या ठिकाणी मी दोन शब्द जास्त लांबण नाही राहणार, कारण मी ग्रामीण भागातले. या ठिकाणी ज्यावेळेस कृषीचे कामं चालू होतात, आपल्याला बरेच आपण बचत गट बऱ्याच वर्षापासून चालवतोय, पण काही आपण फक्त बचत करतो, आपसात पैसे वाटतो, पण त्याच्या माध्यमातून काय करावं हे आपल्याला कळत नव्हतं. पण कृषीमध्ये ज्यावेळेस आपले गट जोडले गेले आणि कृषीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपल्या कृषी खात्यातील सगळ्या महिला आपल्याकडे प्रत्यक्षित येतात, आपल्या शेताची कार्यशाळा घेतात, आपल्याला पिकाबद्दल माहिती सांगतात, कोणत्या पिकावर कुठली अळी पडते, कोणता रोग पडतोय, त्याच्याबद्दल आपल्याला नेहमी मार्गदर्शन करत असतात, कार्यशाळा घेत असतात. त्याच्याने आपल्याला प्रेरणा होते आणि त्या प्रेरणेने आपण आपल्या घरातल्या माणसाला जरी आपण समजून सांगू शकतो की तुम्ही आई पीक लिहू नका हो, मला आडे ते होते त्यांना असं सांगितलं, मला असंच करणं म्हणजे ही भावना आपल्यामध्ये कृषी खात्याकडनं निर्माण होते आणि ती झाल्यानंतर आपल्याला कुठेतरी जागृतता येते. आणि आपल्या याच्या पुढे साहेब मी एक सांगू इच्छित आहे की मला ज्या वेळेसला कांडप मशीन कृषी खात्याकडनं मिळालं तर मला वाटत होतं मी ग्रामीण भागामध्ये माझ्या बायका खलबत्त्यात चटणी कुट्टा मनकडे कोण चटणी कुटाली आहे. एक पन्नास महिलांचा गट केला आणि त्याच्यामधनं प्रत्येकीने ठरवलं माणूस कितली बी कपाशी चार लाख नाही पिकली तरी तुले म्हणावे की या पन्नास हजार लेतो असं म्हणायचं. तू कोसापासून ते कपाशी याच्यापर्यंत तुला कंबर मुडत, पण त्या भावनी काही इच्छा होत नाही, त्याला पैसा आत्मा पडतो, त्याला दुधा कोई जातो, बहीण तू काय करायचं, बहीण तू काय करायचं असा करतो आणि बिचारी शांत होऊन जाते, काही बोलत नाही ती, कारण तिला नाविलाज असतो. म्हणून आम्ही एक युक्ती केली की पन्नास महिलांचा गट करून प्रत्येक ठिबक नळीमध्ये आपण मूग जरी लावला आणि तो मुगाचं पीक घेतलं आणि तो मूग सगळं एकत्र करून त्याची जर डाळ तयार केली आणि आपल्या बचत गटाच्या आपल्या माध्यमातून जर विकली तर तो नफा माझ्या बहिणीला सणा पावणला कुठे जायला तिचा स्वतःचा पैसा राहील, तिला कोणाचा हात पसरण्याची गरज राहणार नाही. असं म्हणून मला आत्मा आणि कृषीकडनं एक दालमिल मिळाली. त्या दालमिलाला आज चार वर्ष झालेले साहेब, मी दर वर्षाला एक लाख रुपये नफा कमवत असते. त्या तीनशे रुपया रोज आहे, पण मुठवा देऊन सणाडे कृषीना कार्यक्रम गेले कशी बसू कशी राहू, त्याने पहिले डब्बा बांधायचा काठी न भावले, मग मन बहीण साडी बदली संगी गाडी बाबाशी संगी गेले, बरोबर आहे ना ताई सोन? हा मला अनुभव आहे, कारण मी तुम्हाला बरोबर विषय.
छाटले जरी पंख तुझे पुन्हा उडशील तू, तुला आडवे अशी भिंतच तुटली नाही. तुझी झोपडी जाळण्याचे केले कैक गगनी कावे, जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही. तुझे पावले रोखण्यास वादळे होती आतून, थांबण्याला तुला उसंत नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे आम्हा शेतकरी महिलांच्या पावलांना पसंतच नाही. छातीशी घेऊन सुद्धा कमरेला तलवार घेऊन लढण्याचं सामर्थ्य ज्यांच्या मंडळात होतं त्या झाशीची राणी, शेतकऱ्यांसाठी पहिली महिला शेतकरी शाळा ज्यांनी सुरू केली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, जिवंत ठेवणारे महाराष्ट्राचे लोकप्रिय कृषी मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे.
खरं तर साहेब, मासाहेब मीनाताई ठाकरे आमचा कृषी आत्मा गट रजिस्टर करण्यासाठी आम्ही बँकेत गेलो होतो. बँकेत असा अनुभव आला की एक शेतकरी जोडपं जोडीने पेढं वाटत होतं. त्यांना म्हटलं, माय पोरबीर पास वहिनी के काय? तशी ती बाई म्हटली, माय पोर नाही पास वहिनी, पण पोरना कन्यादानपर्यंत तिना बाप आणि माय जिवंत राहील, कारण दादा भाऊनी आम्ही कर्जमाफी करेल. असे कृषी मंत्री महाराष्ट्राला लाभले. खरं तर बरेच जण म्हणतात शेतकरी महिला काय करू शकतात, शेतकरी महिला काय करू शकतात. शेतकरी महिलांनी ठरवलं तर शेतकरी महिला काहीही करू शकतात. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर गावातलं एक उदाहरण सांगेल. सहासष्ट वर्षाची म्हातारी होती, घरी दारिद्र्य होतं, तीन मुलींच्या लग्नासाठी घरातलं सगळं संपलं होतं, हातात काहीच नव्हतं, घरात वृद्ध नवरा होता, आजारपण येत होतं. अशा परिस्थितीत ती पुढे जात होती. एक दिवस अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली, डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी सांगितलं तात्काळ एम आर I करावा लागेल. खर्चाची रक्कम ऐकली, बाईला काही सुचेनासं झालं, पायाखालची जमीन सरकली, हातावर पोट असणाऱ्या आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं असा प्रश्न तिला पडला. एक स्पर्धा तिने ऐकली, बारामती मॅरेथॉन नावाची. एकाला विचारलं काय असतं ही स्पर्धा, तसा तो म्हटला इथे पळलं जातं, इथे धावलं जातं. एक जण म्हटलं, अगं तू शेतकऱ्याची बाई, तू काय धावशील, तुला काय पळता येतं, तुला काय कळतं. ती बाई म्हटली, मला माझ्या नवऱ्याला जिवंत करायचंय, आम्ही सावित्री आहोत, आम्हाला यमाच्या दरवाजातनं परत आणणं सुद्धा कळतं, आमच्या मनगटात तेवढी ताकद आहे. स्पर्धेचं नाव ऐकलं, बाई मॅरेथॉनच्या स्पर्धेत बारामतीला धावली, पळू लागली, रडू पळू लागली. तिला रडणं माहित नव्हतं, तिला लढणं माहित होतं. बाजूला युवती होत्या, पायात बूट होते, आहार विहारनी सज्ज होत्या, पण हिला फक्त न्यारीला ठेचा भाकरी आणि रात्री बारा देणं एवढंच माहिती होतं. साहेब, ती धावू लागली, पळू लागली आणि त्या स्पर्धेमध्ये काष्टी लुगडं दातात धरून पहिल्या नंबरनी आली. अशी शेतकरी महिलांची ताकद आहे. इतकी ताकद तुमच्या मनगटामध्ये आहे.
भुसे साहेब, आमदार महोदया, धुळे शहराचे महापौर श्री प्रदीप खत्रेजी, ऑनलाईन आमच्यासोबत जुळलेले कृषी विभागाचे सचिव श्री एकनाथ डवलेजी, कृषीचे आयुक्त श्री धीरज कुमारजी आणि इथे उपस्थित ज्यांच्यासाठी आजचा हे कार्यक्रम आम्ही नियोजन केलेलं आहे, महिला किसान ज्यांच्या योगदान आमच्या कृषी क्षेत्रामध्ये अभूत अभूतपूर्व आहे आणि अतुलनीय आहे, सर्वांच्या ह्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्ही काही चांगले महिला शेतकरी जी होती त्यांचा सन्मान केला, त्याच्यासोबत विभिन्न विभाग विभागामध्ये जे चांगले काम करणारे जे शेतकरी महिला होती, बचत गट होते, त्यांच्यासोबत कृषी मंत्री साहेबांनी संवाद घेतला.
हे सर्व बघून आणि आजची जी एक स्कीम आहे ज्याबाबत चर्चा चालू होती, सूक्ष्म अन्न प्रक्रियाची जे योजना आहे त्याला जास्तीत जास्त कसा पुढे घेऊन जायचे आणि त्याच्यासोबत जे महाराष्ट्र शासनाचा जे स्मार्ट कार्यक्रम आहे, सा स्मार्ट कार्यक्रमासोबत विकेल ते पिकेल कार्यक्रम आहे, हे सर्व कार्यक्रमातून प्रत्येक प्रकारचे, प्रत्येक स्केलचे आणि प्रत्येक क्षेत्राचे शेतकरी आणि महिला शेतकरी जे आहेत त्यांना कशा प्रकारने महाराष्ट्र शासनाचा सपोर्ट भेटेल हे संकल्पना घेऊन तयार केलेली योजना आहे. कार्यक्रमामध्ये अजून मान्यवरांच्या पण भाषण आपल्यासोबत होणार आहे. जास्त वेळ न घेता मी सर्वांना, आज उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्याला मार्गदर्शन केलं त्या माननीय आमदार सौ मंजुळाताई गावित, धुळे शहराचे प्रथम नागरिक आमचे मित्र माननीय महापौर करपेजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या माझ्या शेतकरी भगिनी चंद्रकलाताई वाणी, त्या सर्व कार्यक्रमांना उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माय भगिनी, आत्ताच ज्यांनी आपल्याशी संवाद साधला ते विभागाचे सचिव माननीय एकनाथजी डवले, विभागाचे आयुक्त माननीय धीरज कुमारजी, धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जलदजी शर्मा, डॉक्टर गावित साहेब, विभागाचे प्रतिनिधी स्थानिक अधिकारी म्हणून पडवळजी, या ठिकाणी शेतकरी माता भगिनींना आजच्या महिला किसान दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या कालावधीमध्ये या कष्टकरी माझ्या शेतकरी माय भगिनींच्या कुटुंबाची, त्यांच्या गावाची प्रगती हो, त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं आणि करोनाच्या पार्श्वभूमीवर निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.